नमस्कार, पाहू शकताय मजबूत कोश खिल्लार गटातील खोंड आहे. मालक, वय काय आहे याचं?
तुझं अकरा महिने.
अकरा महिने. काय किंमत सांगितली?
हे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये. कुठल्या वळूचा खोंड आहे?
हे कोळेकर सरचे.
कोळेकर सर. कुठल्या वळू कोळेकर सरांच्या? त्यांच्या कुठल्या वळू होतं? तीन वळ, तीन चार वळू आहेत ना?
कोसा आहे, कोसा आहे.
कोसा.
काय सांगता येत नाही, कोसा नेमका कुठला.
नाव सांगा तुमचं.
प्रकाश दिगंबर साळुंके.
हा,
प्रकाश दिगंबर साळुंके.
भिकाजी दिगंबर साळुंके.
प्रकाश दिगंबर साळुंके.
प्रकाश दिगंबर साळुंके. गाव?
अकोला.
अकोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार.
शहाण्णव झिरो चार.
बावीस झिरो सहा.
बावीस झिरो सहा एकोणतीस. पहा, या मालकांची दावण इथं असते सांगोला बाजारात रस्त्याच्या कडेला रेग्युलर. ज्यांना कोणाला चांगले जातीवंत खोंड हवे असतील.
एकाहत्तर हजार.
हा दिला का? कसा दिला?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजाराला. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा.
ठीक आहे. आहे. लागल लागल, तिकट लागल, तिकट लागल, तिकट लागल बैला नाही.
हा कुठल्या लाईनचा आहे?
ही कोळेकर सरची बैल.
कोळेकर सरांच्याच बैलाचा आहे. कोळेकर सरांचं नाव सांगा. यशवंत कोळेकर. गाव जवळा.
सोड की. सोड.
कोळेकर सर जवळा यांच्या ओळूच आहे त्यांच्या. तर ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी रेग्युलर हे सांगोला बाजारामध्ये दावण असते, यांचे चांगले जातीवंत खोंड असतात, तर यांच्याशी संपर्क करा. यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.
त्याला कधी मूर्ती लावलेली नाही, त्याच्यामुळे घाणा झालाय हो माग.
पहा, सुंदर खोंड असतात यांच्याकडे, निवडकच खोंड घेऊन येतात आणि चांगले जातीवंत खोंड घेऊन येतात हे. तर ह्यांच्या दावणीला अवश्य भेट द्या एक वेळ.